नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत कोतवाल पदासाठीची मेगा भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, लवकरच अधिकृत जी जाहिरात आहे ही देण्यात येणार आहे. तर या संदर्भातली अपडेट पाहू शकता. कोतवाल भरतीचा जो कालबद्ध कार्यक्रम आहे हा जाहीर करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे, प्रसिद्धीपत्रक आहे, अंतर्गत प्रसिद्धीपत्रक आहे. पाहू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्या अंतर्गत कुळ कायदा जो शाखा आहे यांच्या अंतर्गत हे जे परिपत्रक आहे, अंतर्गत परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. सर्व उपविभागीय अधिकारी यांना खालीलप्रमाणे कामकाज पूर्ण करण्यासंदर्भातलं हे परिपत्रक आहे. तर यानुसार पाहू शकता, जी कोतवाल पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे ही लवकरच सुरू केली जाणार आहे. तर या संदर्भातली जी पूर्ण कार्यक्रमाचे तपशील आहे, म्हणजेच कशा पद्धतीने हा जो कालबद्ध कार्यक्रम आहे हा राबवला जाणार आहे, तर या संदर्भातलं हे अंतर्गत परिपत्रक आहे. या पद्धतीने महत्त्वाची माहिती ही जाहिरात जी आहे 12 फेब्रुवारी 13 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होत आहे. तर या पद्धतीने पूर्ण वेळापत्रक पाहू शकता. बिंदू नामावली मंजूर करणे म्हणजे पाहू शकता एकूण रिक्त जागा प्रत्येक जे तालुका आहे तालुकानिहाय जे एकूण रिक्त जागा किती आहेत उपविभागीय अधिकारी यांच्यानुसार पाहू शकता. बिंदू नामावली मंजूर करून घेणे आवश्यकतेनुसार 27 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये जी आवश्यक पदांची जी माहिती आहे कोतवाल पदासाठीची ही मागवली जाईल आणि त्या पद्धतीने एकूण रिक्त जागा आणि मंजूर जागांची माहिती अपडेट केली जाईल. आणि त्यानंतर आरक्षणसोबत आवश्यकतेनुसार जे आरक्षणाची जी माहिती आहे ती सुद्धा त्यामध्ये अपडेट केली जाईल. ही जी माहिती आहे 9 फेब्रुवारी 2024 ते 7 फेब्रुवारी 2025 पाहू शकता. 9 फेब्रुवारी ते उलट झालेलं आहे. 7 फेब्रुवारी 2025 ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये केली जाईल. यानंतर पाहू शकता जाहिरात प्रसिद्ध केली जाईल 12 फेब्रुवारी 2025 रोजी. एकूण ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त पदानुसार जाहिरात येईल. अधिकृत जी जाहिरात आहे जिल्हा परिषदाकडून जाहीर केली जाईल. रिक्त जी पदे आहेत, टोटल किती पदे आहेत कोतवाल पदासाठीची, या पदानुसार 12 फेब्रुवारी 2025 रोजी जाहिरात जाहीर केली जाईल. आणि यानंतर फॉर्म स्वीकारण्याचा, अर्ज स्वीकारण्याचा दिनांक जो आहे पाहू शकता 13 फेब्रुवारी 2025 पासून ते 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत अर्ज जे आहेत हे स्वीकारले जातील. एवढ्या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे जाहिरात कधी येणार आहे पाहू शकता 12 फेब्रुवारी 2025 वर रोजी जाहिरात जाहीर केली जाणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहेत ते आत्तापासूनच या भरती परीक्षेसाठी कोतवाल पदासाठीच्या या भरतीसाठी तयारी करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे हा पाहू शकता 21 फेब्रुवारी 2025 असेल. आता यानंतरची पुढची प्रोसेससुद्धा यामध्ये पूर्ण वेळापत्रक जे आहे कार्यक्रम, कालबद्ध कार्यक्रम हा जाहीर करण्यात आला आहे. तर यानुसार पाहू शकता पात्र अपात्र यादी प्रसिद्ध केली जाईल 25 फेब्रुवारी 2025 रोजी. म्हणजे ज्यांची जी जाहिरात देण्यात आलेली आहे, म्हणजे जाहिरातीमध्ये ज्यांनी अर्ज केलेत त्या अर्जांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार यांची पात्र अपात्र यादी जाहीर केली जाईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही हरकती असल्यास, आक्षेप असल्यास ते स्वीकारले जातील. आता इथे कोणत्याही पद्धतीची परीक्षा नसणार आहे. सरळ जे आहे तुमची पात्र अपात्रता यादी शैक्षणिक पात्रतेवर जाहीर केली जाईल. परीक्षा आहे पाहू शकता. यानंतर थोड्याशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने ते स्टेप्स आहेत. सॉरी, पाहू शकता यामध्ये महत्त्वाचं आहे की पहिल्यांदा तुमचे जे आहे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 21 फेब्रुवारी 2025 रोजी यानंतर ज्यामध्ये अर्ज आलेली आहेत या अर्जांची जी छाननी केली जाईल आणि या छाननीअंती याच्यामध्ये जे पात्र उमेदवार आहेत आणि अपात्र उमेदवार यांची यादी यामध्ये 27 फेब्रुवारी 2025, 25 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर केली जाईल. आता यामध्ये काही हरकती किंवा आक्षेप असल्यास उमेदवार ते नोंदवू शकतात आणि ते 27 फेब्रुवारी 2025 ते 4 मार्च 2025 पर्यंत या आक्षेप आणि हरकती नोंदवल्या जाऊ शकतात. आता यानंतर आक्षेप आणि हरकतीवर जे पूर्ण डिटेल्स असतील सुनावणी आणि अंतिम निर्णय जारी करून अंतिम जी यादी आहे प्रसिद्ध केली जाईल 6 मार्च 2025 ते 13 मार्च 2025 रोजी. त्यानंतर परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट, परीक्षेसाठीची तारीख जारी करून परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी सुरुवात होईल. पाहू शकता 14 मार्च 2025 ते 21 मार्च 2025 दरम्यान परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर परीक्षेचा तारीख पाहू शकता, एक्झॅक्ट परीक्षेचा तारीखसुद्धा देण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये जी परीक्षेसाठी म्हणजे या भरती परीक्षेसाठी कोतवाल पदासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 12 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू होत आहे आणि त्यानंतर पाहू शकता एक दीड महिन्यानंतर 14 मार्च 2025 यामध्ये 23 मार्च 2025 रविवारी सकाळी 11 ते 12 या दरम्यान भरती परीक्षा जी आहे कोतवाल पदासाठीची घेतली जाणार आहे. या पद्धतीने हे पूर्ण वेळापत्रक आहे. यानंतर पाहू शकता त्याच दिवशी 23 मार्च 2025 रोजी गुणवत्ता यादी जी आहे लगेचच प्रसिद्ध केली जाईल आणि यानंतर 1 एप्रिल 2025 रोजी कागदपत्र छाननी व अंतिम निवड यादी प्रसिद्ध करून पात्र उमेदवारास जे नियुक्ती आदेश आहे हे दिले जातील. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया आहे जानेवारीपासून सुरू होत आहे एप्रिल 2025 पर्यंत पूर्ण जॉईनिंग लेटर जे आहे म्हणजेच पूर्ण उमेदवाराचे जे आदेश आहेत ते दिले जाणार आहेत. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे कोतवाल पदासाठीची मेगा भरतीसाठीची ही जाहिरात 12 फेब्रुवारी 2025 रोजी येत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार आत्तापासूनच तयारी करू शकतात. एकूण किती जागा आहेत या संदर्भातली माहितीसुद्धा अधिकृत जाहिरातीमध्ये तपशिलासह देण्यात येईल. त्याचबरोबर अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे, पाहू शकताय 13 फेब्रुवारी 2025 पासून ते 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत. अशा पद्धतीने डिटेलमध्ये पूर्ण सविस्तर जी जाहिरात आहे ही लवकरच जाहीर केली जाईल. यामध्ये वयाची पात्रता, शैक्षणिक पात्रता इत्यादी संबंधी डिटेलमध्ये विस्तारित माहिती असेल. तर अशा पद्धतीने ही कोतवाल पदासाठीची मेगा भरतीची जाहिरात जी आहे जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या अंतर्गत लवकरच जाहीर केली जाणार आहे. या भरतीच्या पुढच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच, त्याचबरोबर अशाच मेगा भरती अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.